नातू, आवाज येत नाही का? आवाज येतोय का नातू? आता येतो आवाज. हा ना? नातू, मगाशी ना रिचार्ज संपला होता, त्याच्यामुळं माझा लाईव्ह. कोण आहे वय नालायक कुत्रा? ओके सुनील दादा, 2 number like done, thank you. नातू कोण आहे? नातू माझा नातू आहे. आणि प्रमोद दादा हॅलो म्हणत आहे. चोपडे दादा, रवी दादा आहे ना, तो नातू आहे हो. जय भीम, जय भीम, जय भीम. परमेश्वर दादा खरात, जय भीम. प्रदीप दादा हॅलो. ने चांगल्या कमेंट करा रे बाबा भाड्यांनो, नीट कमेंट करा. एका माईचे बापाचे एकाचे असल्यासारखे चांगल्या कमेंट करा. आई बहीण आहे रे. हो ना, मग तेच म्हणायले ना. शुभांगी मुंडे हाय, नमस्कार ताई. नमस्कार मुकुंदराज दादा, नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. नीट राहा बैल भाड्या. मग तेच ना, त्या भाड्याने आज माज खाल्लाय, त्याच्यामुळे तेवढे माजल्याने करायले. अतुल दादा हाय. घरी त्यांच्या आईला, बहिणीला, माईला, मुलीला असंच बोलत असतात नालायक कोणी, त्याच्यामुळे इथं म्हणून तर तसे माजल्यावानी कमेंट करायलेत. त्यांना माज जास्त झालाय भाड्याला. एक तर मायबापाची अवलाद नाही ती, बाराची आहे त्याच्यामुळं. बॅलेन्स टाकतो म्हणलं तर नातू चुकीचे बोलतो. नातू, चोपडे दादाला चुकीचं बोलू नका. चोपडे दादा माझे पाहुणे आहेत. नातू, चोपडे दादा आहेत ना, आतम चोपडे, तेच पाहुणे आहेत माझे. नातू, चुकीचं बोलू नका हो. चोपडे दादा माझे पाहुणे आहेत. आनंद दादा, संतोष दादा हाय. तुम्ही कुठे राहता? मी बीड जिल्ह्यात राहते. Happy new year, happy new year Santosh दादा. नातू, सॉरी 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 नातू, ते माझे खरोखर माझे रिलेटिव्ह आहेत. माझ्या आत्याच्या मुलीचा मिस्टर आहेत ते. आत्याच्या मुलीचा नवरा, सख्या आत्याच्या मुलीचा. वाईट बोलू नका. त्यांनी आता लाईव्ह कट झाल्यावर फोन केला होता किंवा लाईव्ह फिरत आहे तुमचे कमेंट, रिचार्ज टाकायचं का? म्हणलं नको. मग आता माझ्या भावानं रिचार्ज केला मला. आनंद दादा गुड नाईट. सॉरी बोललो आता आजीबाई. हा नातू, नका तसं बोलू नका. नातूला सांगा जरा. नाही नाही, सांगितलं सांगितलं चोपडे दादा, सॉरी हो, त्याला माहीत नव्हतं. नाहीतर ना नातू आमचे कोणतीच वाईट कमेंट येऊ देत नाहीत बघा. नातूला वाटलं असं सपोर्टर ID मधलंच कोणी म्हणायले काय की रिचार्ज टाकू का, म्हणून नातू बोलले असते. नातू माझे दुसऱ्यांना नाहीत बरं वाईट बोलत. वाईट कमेंट करणाऱ्याला चांगला घोडा लावतात. मला माहीत नव्हतं म्हणतात, सॉरी म्हणत आहेत व चोपडे दादा. नातू, नातू, प्रियांका आणि चोपडे दादा आहेत ना, ते माझे सख्या आत्याची मुलगी आहे मग म्हणलं नाही का मी, आणि ते तिचे मिस्टर आहेत. Good night, good night, good night आनंद दादा, गुड नाईट. मला माहिती नव्हतं. हा, मग मी तेच म्हणलं, मग नातवाला माहिती नव्हतं त्याच्यामुळेच बोलले हो. क्रिश का गाना मुझे नहीं आता बाबा, मैं गाना नहीं सुनाती हूँ. मैं खाली बाबा साहेब को सुनती हूँ और वही सब.
कुठून बोलता? मी बीड जिल्ह्यातून बोलत आहे. कुठून बोलता? हाय राहुल दादा, हाय. लाईव्ह मध्ये स्वागत आहे राहुल दादा, कशा आहात? जय भीम दीपक दादा, जय भीम अधिकारी, जय भीम. मुझे गाना बिना नहीं आता भैया, मैं गाना बिना अभी बिल्कुल नहीं सुनती हूँ और सुनाती भी नहीं. अरे भाड्या, तुझ्या आईला बोल तसं. मग तेच म्हणायले ना. लय माजून गेले तो माय. मी पण बीडचा आहे. बीडचे आहेत का? प्रदीप दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बरं, कशा आहात? जेवण झालं का दादा? झोपले नाही का? बीडकर दादा बोला. मी पण बीडचीच आहे. बीडमधले दिंद्रुड माझं गाव आहे. बोला. हाय संतोष दादा, हाय. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. चांगले चांगले कमेंट करा रे बाबांनो, वाईट कमेंट करू नका. बीडला कोणता तालुका? बीडला बीडच्या जवळ जे पहिला तालुका आहे तेच माझा तालुका आहे. लाईव्हवर नाही सांगता येत दादा तालुका. मी अंबाजोगाई तालुक्यातला आहे. अंबाजोगाई तुमचा तालुका आहे का? अच्छा, अंबाजोगाई म्हणलं आमच्या जवळच आहे. मला अंबाजोगाई तालुका नाही येत, त्याच्या बाजूचा येतो. नातू, करू का लाईव्ह बंद? लय माजून गेलेले येईल तो. मगाशी लाईव्ह बंद झाला ना, म्हणून मी डबल जोडला माहिती का? म्हणलं तसंच चालू राहिला, मी कट होईना झाला. मला प्रत्येकाचे फोन येले, लाईव्ह का चालू राहिलाय, लाईव्ह का चालू राहिलाय. मी म्हणलं मी मोबाईल एकदा ऑफ करून बघितला तरी पण ते कट झाला नाही, म्हणून मी रिचार्ज केलं आणि नंतर हे केलं. लय माजून गेलेले आहेत हो माय. इतके माजलेले असते म्हणून वाटलं बी नाही बरं का भाड्यांनी. हो का? बरं बरं. भीम सैनिक दादा जय भीम म्हणत आहेत. आधी ग्राफी काय नाव आहे? बायोग्राफी. जय भीम. नातू, करू का लाईव्ह बंद? दादा मला सब करा प्लीज म्हणत आहे. Thank you रवी दादा ब्लॉक केल्याबद्दल. एवढ्यांना लईच वैतागून दिला व माय. माजून गेले तर लय बिना बापाचे अवलाद झाले तर. एक पण दिवस लाईव्ह दलिंद्रे नीट चलू देत नाही तर माजलेल्या अवलादीचे. आपलं बीड लय बदनाम झालंय. हो ना प्रदीप दादा. नातू, करू का लाईव्ह बंद? कमेंट करा एक. आजीबाई बंद कर. हा ना, मग तेच ना, लय वैतागून टाकलं. दीपक दादा, उद्या त्याला बोलू. 11च्या आत मी लाईव्ह घेते उद्या, नक्की बोलू. करते बंद. लय वैतागून गेला बघा जीव माझा. माजलेल्या अवलादीने लय कमेंट केल्या घाण नालायक फवाडाचे.
हो ना दादा, बायोग्राफी दादा, आदित्य बायोग्राफी दादा, हो ना. लपून लपून झालेली अवलाद येत आहे. हो ना. Good night. Okay, good night. Deepak दादा बाय. दीपक दादा गुड नाईट. अशोक दादा जय भीम. ताईसाहेब जय भीम. अशोक दादा क्रांतिकारी जय भीम. जेवण झालं का? नालायक थोबाडाच्या नो, नीट बोला रे कुत्र्यांनो. चला बाय रवी दादा, बाय करते बरं. नातू बाय करत्या. माजलेल्या अवलादीचे नको हो माय मला कमेंट, माझं डोकं अगोदरच. त्यांना ब्लॉक करा. किती जणांना ब्लॉक करा अजून गेलेले आहेत. चला बाय रवी दादा, बाय हा.